नमस्कार, आज मी अगदी दोन चमचे तेलामध्ये झटपट होणारे आप्पेची रेसिपी बनवणार आहे. ही हे आप्पे तुम्ही दहीबरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर, शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. वर क्रिस्पी आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो साबुदाणा चार तास भिजवून घेतला आहे. एक वाटी शेंगदाण्याचा कूट आणि हिरवी मिरचीचा ठेचा, एक चमचा जिरं घेतला आहे आणि चार बटाटे उकडून घेतले आहे. बटाटे आपल्याला छान हाताने असे बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये जिरा आणि हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा आहे. इथे मी पाच ते सहा हिरवी मिरची घेतली आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तिखट अगर कमी जास्त पाहिजे असेल तशा तुम्ही मिरच्या घ्या. कापूनही तुम्ही मिरची टाकू शकता. यामध्ये शेंगदाण्याचा कूट आणि मिरचीचा ठेचा, जिरं वगैरे घातलं की यामध्ये एक चमचाभर मी मीठ घातलं आहे. तुम्हाला जर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मीठ घालून घेऊ शकता. जर तुम्हाला आंबट गोड तिखट आप्पे हवे असतील तर तुम्ही यामध्ये अर्धा लिंबू आणि एक चमचाभर साखरही घालू शकता. तुम्ही कोथिंबीर वगैरे खात असाल तर कोथिंबीर, कढीपत्ता तेही तुम्ही यामध्ये कापून घालू शकता बारीक. आता हे सर्व आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी एकजीव करून घ्यायचं म्हणजे मीठ वगैरे सगळीकडे व्यवस्थित लागेल. आणि हाताला पाणी लावून घ्यायचं आणि छोटे छोटे लिंबाच्या एवढ्या आकाराचे असे गोळे करून घ्यायचे. आणि हलक्या हाताने आपल्याला हा गोळा करायचा आहे, अजिबात असा जोर लावून दाबून करायचा नाही. एकदम हलक्या हाताने असे आपण गोळे करून घ्यायचे व्यवस्थित. आणि आप्पे पात्र गरम करून घ्यायचं आहे. आप्पे क पात्र व्यवस्थित छान असं गरम झालं की यामध्ये तुम्ही तूप घालू शकता किंवा शेंगदाणा तेल असेल तर तेही उपवासाला जे ते जे तेल तुम्ही खात असाल ते ते तेल घालून घ्यायचं आहे. इथे मी शेंगदाणा तेल वापरलं आहे, तूपही तुम्ही घालू शकता. आता हे तेल सर्व आप्पा पात्रामध्ये आपण मी दोन चमचे तेल घातलं आहे आणि आधी बाजूनी सर्व आप्पे आपण ठेवून घ्यायचे. मध्ये सर्वात शेवटी आप्पे ठेवायचे, कारण मध्ये पटकन असं आप्पे शिजले जातात, त्यामुळे आधी साईडने आपण आप्पे ठेवून घ्यायचे आणि झाकून आपल्याला पाच मिनटे आपल्याला आप्पे ठेवायचे आहेत. झाकून एकदम बारीक गॅस करून घ्यायचे. स्लो गॅसवर आपण पाच मिनटं ठेवल्यानंतर पाच मिनटानंतर चेक करायचं आणि आधी प्रथम मधले आप्पे आपण पलटी करून घ्यायचे.
हे पहा किती छान असे मस्त आप्पे आपले भाजल्या गेले आहे आणि मधले आप्पे अगदी पटकन भाजून तयार होतात. तुम्ही अशा प्रकारे सर्व आप्पे मस्त असे आलटीपलटी करून भाजून घ्या. हे आप्पे आपण चटणीबरोबर वगैरे खूप छान लागतात, दहीबरोबरही मस्त लागतात खायला. तर तुम्ही ही रेसिपी नक्की बनवा. रेसिपी माझी कशी वाटली, आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता हे सर्व आप्पे आपण पलटी केल्यानंतर पुन्हा दोन ते तीन मिनटे झाकून ठेवायचे आणि दोन तीन मिनटे अशीच आपण ओपनली आपण त्यांना शिजून घ्यायचे, म्हणजे वरून असे छान क्रिस्पी होतात. माझी रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.